Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पाऊस उघडून एक 4 ते 5 दिवस झालेले आणि प्रत्येक शेतकरी आता आंतरमशागतीच्या पाठीमागं म्हणजे आंतरमशागती चालू झालेली आहे. म्हणजे आपणही सुद्धा वापसा कंडिशन आल्यानंतर तणासाठी आपण ही आंतरमशागत करत आहोत. आंतरमशागत करत असताना आपल्याला काय घ्यायची काळजी आहे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं बोलणार आहोत आणि आंतरमशागतीमुळे फायदे काय होतात ते सुद्धा आपण याच्यामध्ये बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आंतरमशागतीमुळे काय होतं की प्लॉटमध्ये जे आहे ते ऑक्सिजनचे प्रमाण हे खेळतं होतं आणि आल्याचं जे आहे काळोखीवर प्लॉट हा येत असतो आणि हिरवटपणा हा अति वाढत असतो, पिवळटपणा जो. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला आंतरमशागतीच फायदा. त्यानंतर तणावरही बरंचसं नियंत्रण आपल्याला हे आंतरमशागतीमुळं मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, आता विषय काय आहे की आले पिकामध्ये जे आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या आले पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव हा थोड्याफार प्रमाणात आहे. काही शेतकऱ्यांच्या पिकामध्ये निमॅटोडचा प्रादुर्भावही बऱ्यापैकी आहे. तर त्यामुळे आपल्याला घ्यायची काळजी काय शेतकरी मित्रांनो, जे आपले जे आऊत फाटा हा जो चालत असतो, म्हणजे जे तुम्ही खोरं चालवणार आहे, कोणी कोळपं चालवणार आहे, जे त्याच्या भाषेत आपण वेगवेगळे शब्दही वापरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये काय असतं की जर तुमच्या प्लॉटला कंदकूज असेल तर कंदकुजीच्या प्लॉटमध्ये आपण जे आऊत असतं तर हे निर्जंतुकीकरण याचं करून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि आपण दुसऱ्या शेतकऱ्याकडून आपलं आऊत घेत असतो, त्यानंतर आपण म्हणतो की आमची सड ही लिमिटेड प्रमाणात होती, नंतर बऱ्या प्रमाणात सड ही वाढली, त्याचे कारण काय आहे? तर ते शेतकरी मित्रांनो, ते काय होतं की आवताच्या माध्यमातून ते हे पूर्ण प्लॉटमध्ये त्याचा हा पसार हा होत असतो. तर आपल्याला त्याविषयी काळजी काय करायची शेतकरी मित्रांनो, की आपल्याला जो आपला प्लॉटमध्ये चालणारा जे आऊत आहे, एक क्लोरोपायरोफॉस असेल किंवा एक सापसारखं फंगीसाईड जर असेल आणि एखादा अँटीबायोटिक कासुबी जर आपल्याकडं पडलेलं उरलेलं असतं, एक 5-25 लिटर पाणी करून तर त्या आवताला ते आवत जे आहे तर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्याच्या शेतामधून जेव्हा आपण आणतो, जर स्वतःचा आपण जर चांगला निरोगी प्लॉट आहे, काही ठिकाणी स्पॉट असतात, तर आपल्या निरोगी प्लॉटमध्ये सुद्धा चालवायच्या टायमाला तर तिथंसुद्धा आपल्याला त्याचं त्या प्लॉटचं आपलं त्या आवताचं निर्जंतुकी करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे काय होतं की कंदकुजीला आपलं जास्तीत जास्त आळा हा बसतो. नाहीतर मग काय होतं की आवताच्या साहाय्याने कंदकुज ही फार जास्त प्रमाणामध्ये वाढत असते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.